पैशाच्या कारणावरून एकावर खुनी हल्ला प्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 640/2023 अन्वये भादवी कलम 307, 363, 394, 504, 34 प्रमाणे आरोपींविरुद्ध दिनांक 27 ऑगस्ट 2023 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात यातील आरोपी मल्लिकार्जुन दोड्डे यांनी फिर्यादीस दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजी भेटण्यास बोलवले असता फिर्यादीला सायंकाळी 7:30च्या सुमारास पैशाची मागणी केली होती. तसेच फिर्यादीचा फोनपे पासवर्ड आणि फोनपेद्वारे पैसे देण्यास दम दिला होता. त्यानंतर आरोपीने फिर्यादीला हाता लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. तसेच शिवीगाळी व दमदाटीही केली होती. फिर्यादीच्या डोक्यावर आरोपीने हातातील दगडाने मारहाण केली असल्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्तस्राव होत होते. त्यास्वरूपी त्याला सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे उपचारकरिता नेण्यात आले होते. आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपीचा जामीन मंजूर केलाय. या प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट कदीर रावटी, ॲडव्होकेट दत्तात्रय कापुरे, ॲडव्होकेट इम्रान पाटील व ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले.